नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गरुडाचे गर्वहरण ही अतिशय सुंदर कथा. दुर्योधनाने पांडवांशी युद्ध न करता समेट करावा, स्वतःला बलाढ्य समजू नये असा उपदेश त्याला कण्वमुनी व इतर अनेकांनी केला. त्यावेळी कण्वाने ही कथा सांगितली. इंद्राचा मातली नावाचा सारथी होता. त्याला गुणकेशी नावाची सुंदर व गुणी मुलगी होती. तिला देव, दैत्य, गंधर्व, मनुष्य, ऋषी यांपैकी कोणीही वर पसंत पडेना. म्हणून तो पाताळात नागलोकी वर संशोधनासाठी निघाला. वाटेत मातलीची वरुणाला भेटायला चाललेल्या नारदांशी अचानक गाठ पडली. ते दोघेही पाताळ देशात निघाले. अनेक नगरे फिरल्यावर भो भोगवती नगरातील सुमुख नावाचा नागराज मातलीला पसंत पडला. तो आर्यकाचा नातू व नागराज चुकूर याचा मुलगा होय. नागराज चुकूरला नुकतेच गरुडाने मारले होते व एक महिन्यांनी तो सुमुखला खाणार आहे अशी धमकी दिली होती. मातलीने आर्यकाला मदत करण्याचे आश्वासन दिले. नंतर सुमुखला घेऊन मातली व नारद इंद्राच्या दर्शनाला गेले. दैवयोगाने भगवान विष्णूही तेथे आले होते. मग विष्णूने इंद्राला सांगून सुमुखाला उत्तम आयुष्य देवविले. सुमुख व गुणकेश गुणकेशीचा विवाह पार पडला. हा सर्व वृत्तांत गरुडाच्या कानी गेल्यावर अत्यंत रागाने गरुड इंद्राकडे गेला व आपल्या ठरलेल्या आहारात अडथळा आणल्याबद्दल त्याने त्याची निंदा केली. त्यावेळी गरुड असेही म्हणाला की ध्वजस्थानी राहून तो इंद्राचा भाऊ विष्णू यास वाहून नेतो, त्याच्याशिवाय इतका भार वाहण्यास कोण समर्थ आहे वगैरे. त्या गर्विष्ठ गरुडाचे भाषण ऐकून विष्णूने त्याला सुनावले, तू आत्मस्तुती करतो करू नकोस. माझा भार वाहण्यास सारे त्रैलोक्यही असमर्थ आहे. तू फक्त माझ्या उजवा बाहूचा भार सहन करून दाखव. असे म्हणून भगवंताने गरुडाच्या खांद्यावर आपला उजवा बाहू ठेवला. गरुड त्या भाराने विव्हळून बेशुद्ध पडला. मग त्याने विष्णूची क्षमा मागितली. भगवंताने गरुडावर कृपा केली. आपल्या पायाच्या अंगठ्याने त्याने सुमुखाला गरुडाच्या छातीवर फेकले.
त्या दिवसापासून गरुड सर्पासह असतो. याप्रमाणे गरुडाचे गर्वहरण झाले. यावरून धडा घेऊन भीमार्जुनासारखे शूरवीर कृष्ण यांच्यासह असलेल्या पांडवांशी दुर्योधनाने लढू नये असा उपदेश कण्वमुनींनी केला. मित्रांनो, katha आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.